Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सुद्धा Sandhya Live मध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील जेजुरी पोलीस स्टेशनच्या वतीने देशाचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्त मिनी मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. जेजुरी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक वाकचौरे यांच्या मार्गदर्शनाखाली या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये स्थानिक तरुण पोलीस जवान, त्याचबरोबर पोलीस पाटील आणि निवृत्त सैनिक असा चारशे सेहेचाळीस स्पर्धकांनी यामध्ये सहभाग घेतला. यामध्ये खुल्या गटातून अविनाश राणे पहिला आणि वैभव इजगुडे दुसरा, तर सोमनाथ वाघमोडे यांचा तिसरा नंबर आला. जेजुरी पोलिसांच्या वतीने विजयी स्पर्धकांना प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. महिलांमध्ये साक्षी नलावडे प्रथम, श्रुती बेंबळगे दुसरी, तर रवीना शर्मा ही तिसरी आली. लहान गटामध्ये राजगौरी दिडभाई, ज्येष्ठ नागरिकांमध्ये लक्ष्मण एकनाथ कामठे विजयी झाले. जेजुरी पोलीस स्टेशनचे पी एस I Sarjerao Pujari, Mahesh Patil, Annasaheb Deshmukh, Bhushan Kadam आणि इतर पोलीस अधिकारी कर्मचारी यांनी हे मॅरेथॉन यशस्वी करण्यासाठी विशेष प्रयत्न केले.
अ, पुणे पोलीस ग्रामीण दला मार मार्फतीने वॉकथ्रूचं आयोजन केलं होतं. मिनी मॅरेथॉन जी पाच किलोमीटर आणि दोन किलोमीटर या मॅरेथॉनमध्ये पुरुष, महिला व वयोवृद्ध नागरिक व सै माजी सैनिक या सगळ्या संघटनांनी भाग घेतला. त्यामध्ये अंदाजे साडेचारशे ते पाचशे स्पर्धक होते. यापैकी तीन नंबर आपण अ, पाच किलोमीटरमध्ये काढलेले आहेत आणि दोन किलोमीटरमध्ये तीन नंबर काढले आहेत. त्यापैकी पाच किलोमीटरमध्ये एक नंबर आलेले, प्रथम क्रमांक आलेले अविनाश राणे, द्वितीय क्रमांक आलेले वैभव इजगुडे आणि तीन नंबर आलेले सोमनाथ वाघमोडे व चतुर्थ क्रमांक मंगेश प्रदीप चामकर, पाचवा क्रमांक येऊत कैलास मोरे अशा लोकांचे नंबर आलेले आहेत. त्यांना आपण उत्तेजनार्थ बक्षीस देऊन त्यांचा स- सन्मान करणार आहोत. तर या सर जी मॅ मिनी मॅरेथॉन होती यामध्ये जेजुरीवासीय व इतर सर्व स्पर्धकांनी भाग घेतल्याबद्दल सर्वांचे हार्दिक अभिनंदन. धन्यवाद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.